मुंबईमध्ये खासगी शाळा सुरू करण्यासाठी एकशे सत्तावीस प्रस्ताव प्राप्त झालेत आणि त्यातले एकशे सहा प्रस्ताव हे इंग्रजी माध्यमांचे आहेत. मराठी माध्यमांचे केवळ पंधरा आहेत आणि मुंबईमध्ये मराठी शाळा सुरू करण्याचे अवघे दोन प्रस्ताव पात्र ठरलेत. अंगणवाड्यांसाठी आता एस आर एच्या दोनशे खोल्या उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत आणि त्यामधून मुंबईतल्या अंगणवाड्यांच्या जागेचा प्रश्न मिटण्याचा अंदाज आहे. एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या नियमानुसार दोन हजार ते चार हजार रुपये भाडं अंगणवाडीसाठी ठरवण्यात आलंय. गुजरातमध्ये मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाची कामं वेगात सुरू आहेत. पुलाची बांधकामं झपाट्यानं होत आहेत. गुजरातमधल्या पाचव्या प्री स्ट्रेस्ड कॉन्क्रीट पुलाचं नुकतंच बांधकाम पूर्ण झालं आणि आधुनिक पद्धतीनं या पुलाची उभारणी करण्यात आली. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाच्या संचालकांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कामाची पाहणी केली. यावेळी विमानतळाच्या धावपट्टी तसंच टॅक्सीवे, बॅगेज हँडलिंग सिस्टीम अशा महत्त्वाच्या क्षेत्रांची पाहणी करण्यात आली. अमृत भारत योजनेअंतर्गत लासलगाव रेल्वे स्टेशनचा कायापालट होणार आहे. लासलगाव रेल्वे स्टेशनवर प्रवासासाठी अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्यात. मात्र कोरोना काळात देवगिरी, जनता आणि शालिमार एक्सप्रेसचे रद्द केलेले थांबे पुन्हा सुरू करावेत अशी मागणी प्रवासी करतात. देहू नगरपंचायतीच्या अठ्ठ्याण्णव कोटींच्या अंदाजपत्रकाला मंजुरी मिळाली आहे. देहू नगरपंचायतीच्या अर्थसंकल्पात त्रेचाळीस कोटींच्या विकास कामांचा समावेश आहे. यामध्ये महसुली खर्चपोटी वीस कोटी तर भांडवली खर्चासाठी अठ्ठ्याहत्तर कोटींची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील आमदार निवास व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची निवड करण्यात आली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र विधिमंडळाच्या विविध समित्यांची नियुक्ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती आणि यामध्ये कल्याण शेट्टी यांच्यावर आमदार निवास समितीची जबाबदारी सोपवण्यात आली. सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्गावरील सोलापूर अक्कलकोट चौपदरीकरणासाठी भूसंपादन पार पडलं. यामधल्या अठ्ठावन्न गावामध्ये शेतकऱ्यांची पंधरा कोटी ब्याण्णव लाख रुपयांची नुकसान भरपाई एन एच आय कडून प्रलंबित आहे, तर पंधरा कोटी ब्याण्णव लाख रुपयांची नुकसान भरपाई ही भूधारकांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी पाठवली आहे. सोलापूरमध्ये हतवेसका कोडलमध्ये भीमा सीमा नदीच्या भीमा सीना नदीच्या कृतज्ञतेसाठी संगम आरती करण्यात आली. नद्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती होती. उच्च न्यायालय आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या दणक्यानंतर मुंबई मनपा ॲक्शन मोडमध्ये मुंबईतल्या चौदा स्मशानभूमी पर्यावरणपूरक होणार आहेत आणि पुढच्या पाच वर्षामध्ये प्रदूषण विरहित असं स्मशानभूमी साकारण्याचं पालिकेचं धोरण असल्याची माहिती कळते.
रणजीच्या अंतिम सामन्यामध्ये केरळ विरुद्ध विदर्भानं मजल मारली. पहिल्या दिवशी चार बाद दोनशे चोपन्न धावांपर्यंत मजल मारली. दानिश मालेवारच्या नाबाद तीनशे एकशे अडतीस रन आणि नायरची शहाऐंशी धावांच्या विदर्भानं चार बाद दोनशे चोपन्न धावांपर्यंत मजल मारली. मराठी भाषा गौरव दिनानिमित्तानं मुंबईमध्ये पुरस्कार प्रदान सोहळा पार पडणार आहे. मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथं संध्याकाळी पाच वाजता पुरस्कार सोहळा आयोजित केलाय. मराठी भाषा आणि साहित्याच्या विकासासाठी कार्यरत असणाऱ्या मान्यवरांचा इथं सत्कार होणार आहे. मराठी भाषा दिनानिमित्तानं बिर्ला मातोश्री सभागृहात मराठी भाषा दिन सोहळा आयोजित करण्यात आलाय. संध्याकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा सोहळा पार पडणार आहे. यावेळी उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत. मराठी भाषा पदवी अभ्यासक्रमासाठी क्षमतेच्या निम्मे सुद्धा विद्यार्थी मुंबईतल्या अनेक महाविद्यालयांमध्ये मिळालेले नाहीयेत आणि मराठी अभ्यासक्रमाच्या शिक्षणातून रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होईपर्यंत ही स्थिती सुधारणार नसल्याचं मत शिक्षण क्षेत्रातून व्यक्त होत आहे. सध्या उन्हाचा तडाखा वाढलाय. मुंबईमध्ये अडतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे आणि पुढच्या चोवीस तासामध्ये मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरी, पालघर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. जळगावातल्या सानेनगरमध्ये सोन्याचा महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्तानं पालखी मिरवणूक संपन्न झाली आणि महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. अकोल्यामध्ये श्री राजराजेश्वर मंदिरामध्ये शिवगौरी विवाह महोत्सव संपन्न झाला. जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच होणाऱ्या अशा आगळ्या वेगळ्या शिवविवाह सोहळ्यामध्ये भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. महाडचं ग्रामदैवत श्री वीरेश्वर मंदिर गाभाऱ्यामध्ये तांदळाची रांगोळी काढली आणि यासाठी साडेतीनशे किलो रंगीत तांदळाचा वापर केला. ही रांगोळी वीरेश्वराच्या छबिना उत्सवाचं आकर्षण ठरते. ही रांगोळी पाहण्यासाठी मंदिरामध्ये भाविकांची गर्दी होतीये. नाशिकच्या उमराणीमध्ये महाशिवरात्री निमित्तानं यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. या यात्रेमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम, बारा गाड्या ओढणं अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मुंबईत ट्रॉम्बे भागातून एकवीस वर्षाच्या एका तरुणीला शेअर बाजारातल्या सायबर फसवणुकी प्रकरणात अटक केली आहे. या तरुणीला बेकायदेशीर व्यवहारांबाबत तसंच कोट्यवधी रुपयांच्या घोटाळा प्रकरणामध्ये तिच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. मुंबईत गुंतवणूकदारांची फसवणूक केल्या प्रकरणात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुंतवणुकीवर आकर्षक परतावा देण्याचा आमिष दाखवून सुमारे वीस जणांची बारा कोटी सत्तर लाख रुपयाला फसवणूक झाली. या प्रकरणामध्ये पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. नवी मुंबई पोलिसांनी वर्षभरामध्ये जप्त केलेले दहा कोटी रुपयांचे अंमली पदार्थ नष्ट केलेत. तळोजामधल्या वेस्ट मॅनेजमेंट प्लांटमध्ये ही प्रक्रिया राबवण्यात आली. मागच्या वर्षभरामध्ये चाळीस गुन्ह्यांमध्ये हे अंमली पदार्थ जप्त केलेले होते. नवी मुंबईच्या घणसोली स्टेशन परिसरामध्ये तरुणावर चाकून प्राणघातक हल्ला झाला. जखमी तरुणाला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. या प्रकरणात पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे.
मुंबईच्या साकीनाका परिसरात अनधिकृत बांधकामं हटवण्याची मोहीम राबवली जाते आणि ही कारवाई बीएमसीच्या एल वॉर्ड अधिकार क्षेत्रात करण्यात आली. ही मोहीम अशी सुरू राहील असं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. गुजरातमधल्या वृद्ध व्यावसायिकाचं अज्ञातांकडून अपहरण करण्यात आलं होतं आणि त्यांच्या सुटकेसाठी पंचवीस लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणात व्यावसायिकाच्या मुलाच्या तक्रारीवरून वाकोला पोलिसांनी गुन्हा दाखल करून अवघ्या चोवीस तासात तीन अपहरणकर्त्यांना कांदिवलीच्या लालजीपाडा परिसरातून अटक केली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये पंचवीस लाख रुपयांचा मेफेड्रॉन ड्रग जप्त करण्यात आला. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी सापळा रचला आणि ही कारवाई केली. भंडाऱ्यातल्या तुमसर तालुक्यामध्ये पोलीस अधीक्षकांच्या पथकानं वाळू माफियांवर धडक कारवाई केली आहे. तामसवाडी वाळू घाटावर छापा टाकून तीन कोटींचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमध्ये अकरा टिप्पर, एक ट्रॅक्टरसह ट्रॉली जप्त केली. चालक मालक मात्र फरार आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या नदीकाठच्या शेतामध्ये अवैध वाळूचा साठा आढळला तर त्यावर कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. अनेक ठिकाणी अनधिकृत वाळू उपसा आणि वाळू वाहतूक होते आणि त्यामुळे ज्या जागांवर वाळू साठा आहे त्या जागा मालकांवर आता कारवाई केली जाणार आहे. नातेपुते नगरपंचायतीनं केलेल्या प्रारूप विकास आराखड्याला नागरिकांनी विरोध केलाय. शिवसेना तालुका प्रमुख राजकुमार हिवरकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पार पडलं. सदर आराखडा रद्द करण्यासाठी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना भेटण्याचा निर्णय नागरिकांनी घेतला. मावळच्या तळेगावमध्ये एका घरामध्ये विनापरवाना सोन्याची ज्वेलरी बनवण्याचा कारखाना सुरू होता आणि बिल्डिंगमधल्या रहिवाशांनी याबाबत नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागाकडे तक्रार केली. या प्रकरणामध्ये कारखान्यावर कारवाईचे आदेश देण्यात आले. तुमसर तालुक्यात एका चालत्या ट्रकला आग लागली. आग लागल्याचं समजताच तात्काळ चालकानं ट्रक थांबवून आग विझवली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती कळते. मराठी भाषा गौरव दिनाच्या पूर्वसंध्येला ठाणे महापालिकेनं अजब निर्णय घेतलाय. मराठी पदव्युत्तर कर्मचाऱ्यांचा प्रोत्साहन भत्ता रद्द करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी एक परिपत्रक काढलं आणि यामध्ये मराठीतून एम ए करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची वेतनवाढ रद्द करण्यात आली आहे.